एकनाथ महाराजांनी सुंदर स्वरूपात हे दत्तात्रय आख्यान सांगितलेलं आहे. आपण ते पाहूया. भगवान शंकराने पार्वती माता बसली असताना एकांतात, अगं पार्वती एक सांगू म्हणे काय?
काढू नका, सावकाश सावकाश.
या विश्वामध्ये पतिव्रतेचं महात्म्य विशेष आहे बरं का. शंकर भगवान पार्वतीला म्हणतायत, बरं, अशा पतिव्रतेमध्ये कोण श्रेष्ठ आहे पतिव्रता? भगवान शंकर म्हणतायत, सांगू? पार्वतीला असं वाटलं आपलं नाव घेतात की काय, परंतु शंकर भगवान म्हटले सर्व पतिव्रतामध्ये श्रेष्ठ पतिव्रता म्हणजे अत्रि ऋषीची पत्नी अनसूया ही आहे. ऐका दत्तात्रेय आख्यान, पार्वती सांगे त्रिलोचन, सकळ पतिव्रता माझी पूर्ण अनसूया जाण पतिव्रता. सर्व पतिव्रतामध्ये श्रेष्ठ अशी पतिव्रता जर कोण असेल तर अनसूया आहे. आपलं नाव आलं नाही, दुसरंच नाव पुढं आलं. पार्वतीने लगेच झटका दिला, आमच्यापेक्षा कोण पतिव्रता श्रेष्ठ आहे? पार्वतीची ही गर्वाची भाषा पाहिल्यानंतर भगवान शंकर म्हणताय, हे बघ, गर्व देखोनी पार्वतीचा, त्रिलोचन बोले तेव्हा वाचा, नारद सांगेल महिमा तिचा, मग तुझं कळेल. पार्वतीचा गर्व पाहिल्यानंतर शंकर भगवान म्हणतायत, अगं तू काय लगेच झटका मारलास? ती कशी पतिव्रता आहे, कशी श्रेष्ठ आहे, हे माझ्या बोलण्यातून तुला समजणार नाही, तुला माझं बोलणं पटणारच नाही. नारद ज्या वेळेला तिचा महिमा सांगेल त्यावेळेला तुला कळेल. नारद सांगेल महिमा तिचा तेव्हा तुझं कळेल, तेव्हा तुला कळेल. नारद काय सांगतात पाहू ना, काय सांगणार आहे नारद? आमच्यापेक्षा कोण आहे?
नारद बरेच दिवस आला नाही, काय येत नाही कोणास ठाऊक, केव्हा येईल तो पाहतेच वाट त्याची. नारायण नारायण तितक्यात प्राप्त झाले. म्हणे नारदा आठवण करतात, म्हणे आठवण केल्यावरच मी येत असतो. कशा करता माझी आठवण झाली? म्हणे त्यांनी असं सांगितलं की सर्व पतिव्रतामध्ये श्रेष्ठ पतिव्रता हे अनसूया आहे. मला ते पटलं नाही, मला वाटलं होतं आम्हा तिघींचं नाव घेतील, परंतु आम्हा तिघींना वगळून कोण अत्रिऋषीची पत्नी ती अनसूया, तिचं नाव घेतलं. नारदा तुमचं मत काय? नारद म्हणताय, आई साहेब खरं सांगू का? हा म्हणे खरं सांग, राग येणार नाही ना? नाही खरं सांग, खरं सांगितलं राग नाही, खरं सांगितलं का सख्या आईला राग येतो म्हणतात. खरं सांगू? खरंच अत्रिऋषीची पत्नी जी अनसूया आहे ती सर्व पतिव्रतामध्ये श्रेष्ठ आहे आमच्यापेक्षा. हो तुम्ही काय हा ग, तुम्हा तिघींचे पुतळ्या केल्यात तिने आणि आपल्या डाव्या पायात बांधल्यात. तुम्हाला पायाच्या ठिकाणी जागा दिलेली आहे तिने. तुम्हा तिघींचे पुतळे करुणी बांधिले असे वामचरणी. तुम्हा तिघींचे पुतळे केलेत, पुतळ्या अशा केल्या आणि डाव्या पायात तिने बांधलेले आहेत. अशी ती अनसूया श्रेष्ठ पतिव्रता आहे. नारदा तुम्ही तेच म्हटलं आहे तेच सांगणार आम्ही, दुसरं काय सांगणार? नारदा दुसरे का मला म्हणायचे काय, तिचा महिमा कमी झाला पाहिजे आणि आमची श्रेष्ठता व्हायला पाहिजे, असा काय मार्ग आहे का? मार्ग, मग मार्गाचा स्पेशालिस्ट मीच आहे. कशाचाही मार्ग आपल्याजवळ सापडेल, कशालाही मार्ग आपल्याजवळ सापडेल. म्हणे तिची कमतरता, तिची न्यूनता झाली पाहिजे, आम्ही श्रेष्ठ ठरलो पाहिजे. तिची न्यूनता कशाने होईल, आमच्यापेक्षा ती कमी कशाने होईल? म्हणजे पतिव्रता कमी होण्याचं एकच लक्षण आहे, तिचं पातिव्रत्य का भंगलं का ती संपली, ती खाली आली. मग पातिव्रत्याचा भंग कसा काय होईल, त्याला काय करायला पाहिजे? हे एक मार्ग आहे. तुमच्या मालकांना सांगा, तिच्याकडे जा तिथे आश्रमावर आणि तिला नग्न होऊन भिक्षा वाढायला सांगा.
आम्हाला भूक लागली, भिक्षा पाहिजे आणि नग्न होऊन द्या. पतिव्रता स्त्री अन्य पुरुषापुढे नग्न होईल का? नाही. आणि झाली तर तिचं पातिव्रत्य राहील का? नाही, ती संपली जाईल. आणि दारात आलेल्या अतिथीची अपेक्षा पूर्ण करणं हे आश्रमीचं कर्तव्य आहे. म्हणून तुमच्या मालकांना सांगा, वचनबद्ध करून घ्या तिला आणि मग म्हणा, सांगा. मग काय, स्त्री हट्ट धरून बसली हट्ट. शंकर भगवान म्हणतात, अगं काय हट्टाला पेटलीस, काय म्हणणं काय तुझं, तिचा महिमा कमी झाला पाहिजे, ही आमची इच्छा पूर्ण करा. नारदाने सांगितलं, हो सांगितलं. म्हणे कमी महिमा होण्याकरता काय सांगितलं का? हो सांगितलं ना म्हणे. मग काय सांगितलं? तिला नग्न होऊन भिक्षा मागायची, तुम्ही नग्न झाली का तिचं पातिव्रत्य संपलं, तेव्हा तुम्ही एवढं करा. कर हट्ट धरला पार्वतीने हट्ट धरल्यावर शंकर भगवंताने कबूल केलं, ठीक आहे जातो. काम झालं नारदाचं, निघाले तिथून वैकुंठाला गेले. लक्ष्मी माता पुढे आले. नारदा, आजचं काय वृत्त विशेष? तुमच्याजवळ नवीन बातमी मिळत असते. नवीन बातमी म्हणजे नवीन बातमी अशी आहे, कैलासात गेलो होतो, तिथे नवीन बातमी अशी घडली की अनुसयेची महती सर्व पतिव्रतामध्ये श्रेष्ठ अशी झालेली पार्वतीने ऐकल्यावर ती म्हणली तिचा महिमा कमी व्हायला पाहिजे, आम्हा तिघींपेक्षा कोण पतिव्रत आहे? सावित्री, लक्ष्मी आणि मी, आम्हा तिघींपेक्षा कोण पतिव्रता श्रेष्ठ? तेव्हा तिचा महिमा कमी करायचा. तेव्हा मला विचारला उपाय, मी सांगितलं पातिव्रत्य भंग झाला का ती कमी होईल, आणि पातिव्रत्य भंग करण्याकरता मालकांना तुमच्या पाठवा, नग्न भिक्षा वाढायला सांगा. तेव्हा पार्वतीने ते करायचं ठरवलंय, शंकराकडे ती गेली आहे, म्हणून तुम्हाला जाता जाता सांगावं म्हणून मी इथे आलेलो आहे. तुमच्यापेक्षा पतिव्रता ती अनसुया श्रेष्ठ आहे. आणि नारदा तिचा महिमा कमी झाला, सांगा विष्णूला जायला. मग बरं सांगते म्हणे, आता जातो मी, चाललो पुढे, माझं काम झालं इथलं. नारदाने आपल्या आईबापांना सोडलं नाही. सत्यलोकाला गेले, सावित्री मातेला सांगू लागले की कैलासात आणि वैकुंठात असं असं घडलंय, तुम्हाला त्याची माहिती मिळावी म्हणून मी आलेलो आहे. अनसुया सर्वश्रेष्ठ पतिव्रता मान्य झाल्याने त्या दोघांनी आपल्या मालकांना पाठवायचं ठरवलेलं आहे तिचा महिमा कमी करण्याकरता. म्हणजे मार्ग काय? नग्न होऊन भिक्षा वाढणं.
आणि त्या दोघींनी ठरवलेलं आपल्या मालकाला सांगायचं, बघा तुम्ही बाबांना सांगा. बरं झालं नारदा तू सांगितलंस. तिघींनी आपल्या मालकांना सांगितलं, तयार केलं. स्त्री हट्ट देवांनाही पुरवावा लागलेला आहे. तेव्हा जायचं ठरलं, तेव्हा माग पुढे जाण्यापेक्षा एकत्र जाऊ ना. मग लगेच एकमेकाला मोबाईल केले, तुम्ही कुठे आहात, आपल्याला जायचं अत्रि ऋषीच्या आश्रमाकडं. हो म्हणे, आमच्याही घरून तसंच ठरलंय, आमच्याही घरून तसंच ठरलंय. तिचा हट्ट आग्रह आहे. म्हणे आमचं तसंच झालं, तिच्याच हट्टाने मी निघतोय. तिघांचं याप्रमाणे तिघांचं येऊन ठरलं यायचं, एकत्र आले आणि माध्यान्ह काळात जाऊन आश्रमावर पोहोचले. अत्रि ऋषी आले, लगेच नमस्कार केला, वंदन केलेलं आहे, पाद प्रक्षालन केलं आहे, गंध लावलेला आहे, पुष्पमाळा घातलेली आहे, पूजा अर्चा केलेली आहे, आरती ओवाळले, हात जोडून उभे आहेत. म्हणे काय अपेक्षा आपली? म्हणे अनुसुयेला बोलवा. ठीक आहे, ऋषींनी सांगितलं अनुसुयेला बोलवलं. अनुसुया आली, तिने लगेच वंदन केलेलं आहे, पाद प्रक्षालन केलेलं आहे, पूजा अर्चा केलेली आहे, हात जोडून उभी आहे. काय सेवा? म्हणे सेवा एकच आम्हाला हवी आहे, आम्हाला भूक लागलेली आहे, आमच्या भुकेची संतुष्टी करण्याकरता आम्हाला तुम्ही जेवण द्या, पण तुम्ही नग्न होऊन द्या, ही आमची अपेक्षा आहे. एकदम धक्का बसला. अहो पतिव्रतेला नग्न होऊन भोजन द्या म्हटल्यावर काय वाटेल? पण ह्या देवता आहेत. ठीक आहे, ही परीक्षा पाहण्याकरता आपल्याला आहेत, तर परीक्षेत उतरलंच पाहिजे. परीक्षेला जो घाबरतो तो खरा विद्यार्थीच नाही. विद्यार्थ्याला परीक्षेचं उलट उत्साह पाहिजे, कारण परीक्षेतून विद्यार्थ्याच्या अभ्यासाचं एक महत्व सिद्ध होत असत, परीक्षेतून गुणवत्ता सिद्ध होत असते, परीक्षेतून महत्ता श्रेष्ठता सिद्ध होत असते. म्हणून परीक्षा ही फार महत्वाची आहे. हरकत नाही, परीक्षेला आपण उतरलंच पाहिजे.
नग्न होऊन भिक्षा म्हटल्यानंतर आपल्याला नग्न कसं काय होता येईल? पण लगेच मार्ग लक्षात आला अनुसूयेच्या. गेली आत, अत्रि ऋषींच्या चरणाला पाणी घेऊन प्रक्षालन केलं, चरणावर मस्तक ठेवलं, ते पाणी घेऊन आली आणि ते पाणी शिंपडलं या तिन्ही देवांच्या अंगावर आणि मस्तकावर हात ठेवला. तिघांच्या हात मस्तकावर ठेवल्याबरोबर तिन्ही देवता नुकतंच जन्माला आलेलं जसं बालक तसे हे तिन्ही बालक झाले. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
लगेच त्या तिन्ही बालकांना घेतलं, रूम मध्ये गेलेली आहे, वस्त्र सोडलेलं आहे आणि लहान मुलाला भिक्षा कोणती हो? नुकत्याच जन्माला आलेल्या मुलाला अन्न म्हणजे दूध. लगेच अनसूयेने आपल्या स्तनाला लावलेलं आहे आणि दूध त्यांना पाजलेलं आहे. त्यांची भिक्षा त्यांच्या प्रमाणे दिली. लहान मुलाला तीच भिक्षा द्यायला पाहिजे. बासुंदी देऊन का रबडी देऊन गुलाबजामुन देऊन चालेल का? नाही. त्याप्रमाणे ते दूध ते स्तनपान करवलं आणि ढेकर दिला तिन्ही बालकांनी. लगेच अनसूयेने त्यांना खाली ठेवलं, वस्त्र परिधान केलं आणि पाळण्यात घातलं आणि झोके द्यायला लागली. हे ब्रह्मदेवा, या सृष्टीची उत्पत्ती करण्यात सारखा तू दंग असल्यामुळे खूप तुला श्रम झालेले असतील, आता निवांत झोप, मी तुला झोका देते. हे विष्णू, तू या सृष्टीचं पालन करण्यामध्ये थकला असेल तेव्हा आता तुला विश्रांती मिळावी म्हणून या पाळण्यात मी तुला घातलंय, झोका देते, विश्रांती घे. हे शंभो, तुम्ही या विश्वाचा सृष्टीचा संहार करण्यामध्ये थकला असाल तर तुम्हाला विश्रांती मिळावी म्हणून पाळण्यात घातलेला आहे, विश्रांती घ्या आणि झोका देते आहे. रोज या प्रकारे चाललं. या संध्याकाळी वाट पाहत होते, अजून आले नाहीत, आपले आले नाहीत. बरं, मोबाईलही त्यांचा येत नाही, कधी येतो कधी येतात काही नाही. आपण लावू तर ते रेंजमध्ये नाहीत. काय करावं? आज नाही आले, वाट पाहताय, उद्या येतील, उद्या नाही परवा. कितीतरी दिवस, 6 महिने असे गेले. काय करायचं?
आपण हे करून बसलो आणि अंतरलो. आता कधी मिळतील ते आपल्याला? बरं, ज्याने सांगितलं तोय नारद येईना अजून, निदान त्याच्याकडून खबर कळाली असती तर तो येत नाही. आठवण झाल्याबरोबर नारद हजर. काय म्हणे, आम्ही तुझीच आठवण करत होतो, ते गेले, त्यांना लावलं, पण अजून ते आले नाहीत. काय येत नाही नारदा? काय कारण काय? त्या अनसुईने त्यांना लहान बालक केले, पाळण्यात घालून झोका देते, त्याला ते स्तनपान देते, आता तुमच्या ते नाही. अहो, असं काय करता नारदा? ते आम्हाला मिळालंच पाहिजे. आम्ही तिचं महात्म्य कमी करण्याकरता म्हणून तुम्हाला मार्ग विचारला, तुम्ही सांगितलं, तर आता कसं काय व्हायचं नारदा? काही मार्ग आहे का ते परत? म्हणजे आपल्याकडे मार्ग सगळे आहेत, मार्गाची कमतरता नाही. <laughs> म्हणे मग ते कसे येतील? तुम्ही जा आणि तुमचे पती सोडून आणा, तिच्याकडून मागा, देईल ती. असं म्हटल्यावर या तिघी जणी तिथे आलेले आहेत. अत्रि ऋषीने त्यांची पूजा अर्चा केलेली आहे, अनसुईने येऊन पूजा अर्चा केलेली आहे. हात जोडून उभी आहे, काय सेवा? म्हणे आमचे आलेत ना, ते द्या आमचे आम्हाला, घेऊन जा म्हणे, काय हरकत नाही. ती तिन्ही बालकं आणली आणि तिघींच्या पुढे ठेवलेले तिथे. तेव्हा घ्या म्हणे तुमचं, घेऊन जा. पण म्हणे आमचे नेमके कोण? आता तुमचे तुम्हाला माहित जर नसतील तर मग कशा तुम्ही पतिव्रता?
विठ्ठल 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 विठ्ठल.
ज्या स्त्रीला आपला पती ओळखत नसेल, पती कळत नसेल, ते पतिव्रता कसे? तुम्ही तर महान पतिव्रता आहात ना, श्रेष्ठ पतिव्रता आहात, मग तुम्हाला तुमचा पती कळत नाही का? म्हणे जिरली आमची. आम्हाला गर्व होता की खरोखरच आम्ही सर्वात श्रेष्ठ पतिव्रता आहोत. नाही, आम्हाला कळत नाही आमचे पती. आम्ही सर्व शक्तीपणाला लावून पाहिली, पण आमचा नेमका कोण तेच काय आम्हाला लक्षात येत नाही. आणि आम्ही घेऊन जावं एखाद्याला तो दुसराच निघावा. त्यापेक्षा आमचा जो असेल तो तुम्ही द्या. आमचं पातिव्रत्य श्रेष्ठ जे आहे असा आम्हाला गर्व होता, आमची माघार. तू सर्वात श्रेष्ठ पतिव्रत आहे, काय हरकत नाही, आमचा पती आम्हाला दे, आणि जसा होता तसा दे, असा नको देऊ.
त्यावेळेला मग अनसूयेने पुन्हा अत्रिऋषींचं दर्शन घेतलं, पाद प्रक्षालन करून पाणी आणलं, त्यांच्या अंगावर शिंपडला आणि मस्तकावर हात ठेवला, तुम्ही जसे आहात तसे व्हा. लगेच ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देव त्या स्वरूपात प्रगट झाले. सर्वांना आनंद झाला, त्या तिघींनी दर्शन घेतलं. गगनात मावेन असा आनंद झाला. देवही म्हटले की आमची सुटका झाली, अनुसयेला वंदन केलेलं आहे. खरोखरच सर्वात श्रेष्ठ पतिव्रता आपण आहात. तुम्ही खूप सेवा केली आमची, खूप सांभाळलं, खूप पालनपोषण आमचं केलं, आम्ही ऋणी आहोत. आता तुमची काय इच्छा असेल ते सांगा, ती आम्ही पूर्ण करतो. असे ह्या तिन्ही देवता म्हटल्यानंतर अनुसया म्हटली, आजपर्यंत तुम्ही माझ्याजवळ होता, मला करमून गेलं होतं, रक्षारक्ष वाटत नव्हतं. आता तुम्ही जाणार तुमच्या घरी, मला करमणार नाही, मला समाधान होणार नाही. तेव्हा माझी अशी इच्छा आहे तुम्ही तिघेही जण एक स्वरूपात एकत्र रूपाने माझ्या घरी राहा, माझ्या घरी या. असं म्हटल्यानंतर तथास्तु म्हटले आणि आम्ही तिन्ही एकत्र तुमच्याकडे येऊ. म्हणून तिघांनीही जो आशीर्वाद दिला त्या आशीर्वादातूनच अनसूया माता या गरोदर राहिलेल्या आहेत. तेव्हा विश्वाला तारण्याकरता या तिन्ही देवतांनी या रूपात यायचं ठरवलं. धरी अवतार विश्व तारावया अत्रीची अनसूया गरोदर. आणि योग्य काल झाला, मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा पूर्ण तिथी आली, हेमंत ऋतू आलेला आहे, रोहिणी नक्षत्र आलेलं आहे आणि गुरुवार आहे. ही वेळ चांगली आहे म्हणून त्या दृष्टीने त्या वेळेला ह्या तिन्ही देवता एक रूपात तिथे प्रगट झालेले आहेत. नाथ महाराज म्हणतात, निर्गुण निराकार परमात्मा असा सगुण साकार बनला आणि सर्वांना तो आनंद दिलेला आहे. तर आपण आता नाथ महाराजांचं ते चरण म्हणूया आणि ते चरण म्हटल्यानंतर आपण सर्वांनी पुष्पवृष्टी करायची आहे. एका जनार्दने पूर्ण अवतार,
जनार्दने पूर्ण अवतार, जनार्दने पूर्ण अवतार, जनार्दनी पूर्ण अवतार.
निर्गुण निराकार आकार
निराकार आकार निर्गुण निराकार आकार.
पुंडरीक वरदा हरिविठ्ठल
श्री रामदेव
गुरुदेव दत्तात्रय
भगवान की जय.
दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानराज माऊली
राम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
भक्ती एकवटून दत्तात्रय भगवान अनसुया मातेच्या पुढे प्रगट झालेले आहेत आणि त्यांनी देवतेचं स्वरूप गुरुत्वामध्ये प्रगट केलं. म्हणून गुरुदेव दत्तात्रय म्हणण्याची आपल्या पद्धत प्रणाली आहे. गुरूंचा काय महिमा आहे, गुरु काय करू शकतात, गुरु हे जीवाला देवाची कशी प्राप्ती करून देऊ शकतात, जीवनात गुरुला काय स्थान आहे, हे दत्तात्रय भगवंताने आपल्या 24 गुरूंच्या द्वारा सर्वांना हे समजावून दिलेलं आहे. ज्यांच्यापासून जो गुण घेतला तो मी गुरु केला. म्हणून दत्तात्रयाने या प्रकारे गुण घेऊन आपले गुरु सिद्ध केले. आणि यदु अवधूत संवादामध्ये भागवतात या सर्व गुरूंचा कोणता गुण घेतला तो मी गुरु कसा केला हे स्पष्ट केलेलं आहे. तर या दृष्टीने जीवनात गुरुला फार स्थान आहे. जीवाला देव बनवणारे एकमेव मधला दुवा म्हणजे गुरु आहेत. गुरु हेच जीवाचं आणि देवाचं मिलन घडवून आणतात. म्हणून दत्तात्रय भगवंताने जीवाचं आणि देवाचं मिलन घडवलेलं असल्यामुळे गुरुदेव म्हणून त्यांना मानलं जातं. अनेकांना हे ज्ञान दिलेलं आहे, अनेकांना हे प्रबोधन केलेलं आहे आणि या दृष्टीने ही गुरुत्वाची सिद्धी करून दिलेली आहे. आपणही आपल्या जीवनामध्ये गुरुला स्थान द्यावं आणि आपलं अज्ञान घालून आपण भगवंताचं दर्शन घडवावं, मिळवावं. हेच आजच्या या दत्तात्रय जन्माच्या आख्यानातून आपण लक्षात घ्यायचं आहे. आपण आपल्या जीवनात मनात ध्यानात सर्वस्वी त्यांना आणावं आणि या रूपात आपली साधना ही यशस्वी करावी, त्यांच्याद्वारा भगवंताचं दर्शन आपल्याला घडावं. या प्रकारची ही स्थिती येण्यासाठी आपल्या जीवनात अनन्यता असावी, ती आपण जोपासावी.